हॅलो गाईज, मी पल्लवी स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगमध्ये. सर्वात पहिले सर्वांना खूप खूप धन्यवाद. माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी इतकं प्रेम दिलं. रोजच्याप्रमाणे आजही पटपट आवरलं आणि ऑफिसला निघाले. जाताना महादेवाचं दर्शन घेतलं आणि ऑफिसला पोहोचले. आज वर्कलोड जरा जास्त होता, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त काढता नाही आला. 12:30 वाजेला लंच टाईममध्ये जेवण केलं मस्तपैकी आणि परत कामाला लागलो. लाईट गेला होता थोडा वेळ, सो बसले. 6:30ला ऑफिसची सुट्टी झाली. घरी आले, फ्रेश वगैरे झाले. गावची यात्रा होती, त्याच्यामुळे आवरलं आणि यात्रेला निघालो. खूप छान वातावरण होतं गावात, मिरवणूक, फटाके वाजत होते. यात्रेत पोहोचल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि यात्रा फिरायला निघालो. मस्त मस्त खेळणी लागलेली होती, खाऊची दुकानं, पाळणे वगैरे होते. आज म्हटलं या गावची यात्रा आहे, कोणाचा तरी खिसा तर लुटावाच लागेल, त्याच्यामुळे भावाला लुटलं. थंडगार अशी आईस्क्रीम खाल्ली आणि दर्शन घेतलं खंडेराव मंदिरात आणि घरी आले. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि.